तर एका ताईंचं व्हिडिओ पण येत होते की शेळी पालनबद्दल आणि मी त्यांना सबस्क्रायबर होती. अशा बहुतेक व्हिडिओ करणाऱ्यांना सबस्क्रायबर आहेत ज्यांचं मेंढी पालन किंवा शेळी पालन असू दे, गाय पालन, असे जेवढे काही पालन करतायत त्यांना मी सबस्क्रायबर आहे. कारण की आवडतं, काही माहिती अनेक बिल मिळते त्यांच्याकडून, मग त्याच्यासाठी मी हे व्हिडिओ वगैरे बघत असते. तसंच काल एक व्हिडिओ आला, ज्या ताईंना मी सबस्क्रायबर आहे त्या ताईंचा व्हिडिओ आला की डायरेक्ट म्हणजे त्यांनी सांगितलं की सर्व शेळ्या ज्या होत्या तेवढ्या सर्व एकसाथ विकल्या त्यांनी. आणि कशासाठी तर कारण स्पष्ट सांगितलं नाही, तर कारण फक्त एवढंच सांगितलं की शेतीमध्ये डेव्हलप करायचं होतं, म्हणजे आता शेतीमध्ये काहीतरी बदल करायचा होता. तर माझ्या माहितीत एक अशी गोष्ट आहे की आपले मेंढीपालन असू दे किंवा शेळीपालन असू दे, जेव्हा आपण हे पालन करतो त्यावेळेला शेतीत काहीतरी वेगळं करायचं आहे, तिथं अडथळा ह्या मेंढी किंवा शेळ्यांचा असं काहीच येत नाही. उलट त्यांचा आपल्याला हातभार लागतो, त्यांचा फायदा होतो आपल्यासाठी. कुठलीही शेती करा तुम्ही, कुठल्याही बागायत जरी केलात तरी पण तुम्हाला त्या शेळ्यांचा आणि मेंढ्यांचा मदत होते. कारण की तुम्ही बाहेरनं जे काही विकत वगैरे आणून ते तुमची वेगळी शेती काय करायची असेल त्याच्यासाठी खर्च पाणी कराल, त्याच्यापेक्षा जर शेळ्यांचा असू दे किंवा मेंढ्यांचा जो खत आहे सगळ्यात उत्तम आहे. आपल्या नवीन कुठलीही तुम्ही शेती डेव्हलप करा, वेगळी बागायत केलात कशाची, तुम्ही कुठलीही बागायत करा, त्या बागायतीसाठी सुद्धा ह्यांचा फायदा आहे. आणि आपल्या शेळ्यांचा सुद्धा ह्यांची जो लेंड्यांचा खत आहे सगळ्यात उत्तम आहे. आपण बाहेरनं विकत खत आणतो त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने. आणि जेव्हा पण आपण हे व्हिडिओ वगैरे बघतो त्यावेळेला असं आहे की कोणतरी काहीतरी नवीन, मग शेळी पण असू दे किंवा मेंढी पालन असू दे, जेव्हा पण कोणतरी करत असतो वेगळ्या पद्धतीने त्यावेळेला आपण व्हिडिओ बघतो त्यांचे, आणि व्हिडिओ अशा पद्धतीने बघत असतो की आपल्याला काहीतरी मार्गदर्शन होतं त्यांच्याकडून, यासाठी आपण ते व्हिडिओ बघत असतो आणि त्या पद्धतीने करायला जात असतो. कारण की त्याने ते केलंय, तशा पद्धतीत केलंय, थोड्या वेगळ्या पद्धतीत केलंय, एवढी एवढी चांगली माहिती आहे, मग आपण केलं तर त्याच्यात सक्सेस होऊ. मग अशा पद्धतीने हा जो समोरचा व्यक्ती जेव्हा व्हिडिओ पाहत असतो तेव्हा अशा विचाराने पाहत असतो. आणि समजा एखाद्या दिवस आपण ते व्हिडिओ फॉलो करत असतो आणि प्रत्येक वेळेला आपण हा हा त्या अशा करताय, ते तसं करताय, मग त्याने ही माहिती सांगितलेली आहे, अशा माहितीवर आपण चालून चालून प्रत्येक आपले विचार रंगवत असतो. आणि समजा एखादा त्या व्यवसायात उतरतो सुद्धा, पण नंतर अचानक त्या समोरच्या व्यक्तीचा व्हिडिओ जर अचानक अशामध्ये आलं की मी सर्व विकलंय, बंद केलंय, त्याने काय होतंय, समोरचा जो व्यक्ती त्याचे व्हिडिओ बघून करत असतो त्याच्या पायाखालची जमीन सरकते. कारण की जर तो एवढा सर्व पद्धतीने करत असताना सुद्धा सक्सेस होत नाही, त्याने बंद केलंय, मग आपलं कसं होणार आता पुढं, कारण की आपण त्याच्या मार्गदर्शनाखाली आपण पण हे व्यवसाय करत होतो. मग अशाने ज्या वेळेला आपण अशा पद्धतीने व्हिडिओ वगैरे पाहून करतो त्यावेळेला आणि अचानक असं कोणी समजा झटका दिला तर मग मात्र आपल्याला कुठेतरी अडथळा येतो. म्हणून प्रत्येकाने जेव्हा आपण हा व्यवसाय वगैरे करतो त्यावेळेला प्रत्येक व्हिडिओ व्यवस्थित बघणं, माहिती वगैरे, आणि ना असं अचानक पण कुणी बंद करणं हे चुकीचं आहे. जर समजा काही माहिती असेल तर सर्व स्पष्ट सांगावी. आता मेळाला मेंढी पालनाबद्दल तर तसं सांगायला गेलं तर थोडंफार माहिती आहे, तसंच मेंढी पालनातलं थोडासा अनुभव असल्याने शेळी पालनातलं थोडंफार सांगू शकते, जास्त नाही. पण कसं आहे की असं अचानक शेतीसाठी हे कारण हे एकदम म्हणजे थोडंसं वेगळंच वाटतं. कारण की आता जर आमच्या ह्या मेंढ्या आहेत, ह्या मेंढ्यांवर आमचं सर्व गवत काही पिकवाल ते सगळ्यात उत्तम येतो. रासायनिक खतापेक्षा जास्त चांगल्या पटीने, कितीतरी पटीने ह्यांच्या लेंड्यांचा रिझल्ट येतोय. मग हे आपल्याला कुठे म्हणजे असं हे करत नाहीयेत, नुकसान होत नाहीये की आपल्याला कुठेतरी कमतरता येत नाहीये. शेती वगैरे असू दे, तुम्ही आणि काय पण करा. आता माझं विचारायला गेलात ना तर आमची जी शेती आहे आता थोडीफारच आम्ही करतोय, जास्त नाहीये, पण जी बाकीची शेती आहे ती आम्ही पडून ठेवलेली आहे. आता तुम्ही म्हणाल आणि पडून कशी ठेवलेली आहे, तर कसं आहे ना की शेती डेव्हलप करायच्या चक्करमध्ये ह्यांना विकत नेऊन मी शेती डेव्हलप करणार, मग त्याच्यात माझा फायदा काय आहे? बाहेरनं खत आणून मी विकत त्यांना खत घालणार त्या शेतीला वगैरे, मग ह्याच्यापेक्षा ती शेती पडून ठेवणार आणि ह्यांना डेव्हलप करणार आणि ह्यांच्यापासून जो माझा फायदा होईल, आता वीस आहेत, वीसाचे चाळीस झाले तर माझा अनेक जास्त फायदा होणार, कारण की ह्यांचा खत वाढणार आणि तो जर मी खत माझ्या त्या शेतीला घातला तर कितीतरी पटीने माझी शेती तशीच डेव्हलप होणार आहे. कारण की जो खत आहे ह्यांचा तो सगळ्यात मोठा मोलाचा आहे, म्हणजे मेन आहे भाग जो आपल्याला शेतीला गरज असते. आता मी थोडं थोडं माझ्याकडे खत आहे, तो थोडं थोडं खत जर टाकत गेली आणि समजा माझं वाहून गेलं खत दरवर्षी, आणि दरवर्षी खत वाहून गेला की मी बसणार माझी शेती अशी आहे तशी आहे करत, तर तसं होत नसतं. प्रत्येक वेळेला आपण म्हणजे जी कारणं आहेत, ज्या कारणांवर आपल्या सर्व फोकस आपण टाकतोय त्याच्यापेक्षा आपल्या मेंढरांवर जर फोकस केलेला तर सगळ्यात भारी आहे. कारण की आता माझी आता तुम्हाला एक कारण सांगते की मस्त आता जर मे हा आपला जो डॉर्पर वगैरे आहे तर डॉर्पर वगैरे मला पण हौस आहे सांभाळायची, किंवा माडग्याला आहे ती माडग्याला पण सांभाळावीशी वाटते. पण कसं आहे ना की समजा मी त्यांना इथं आणलं आणि माझा चारा नियोजन चुकला किंवा ती आता तिकडे त्या साईडला आहेत ज्यांच्याकडे आहे ते लोक म्हणजे खुराक वगैरे सगळं घालतात, सुका चारा वला चारा सर्व घालतात, पण मी आणलं आणि माझ्याकडे समजा एखादा चाऱ्याचं गणित फसलं किंवा खुराक वगैरे मी देऊ शकले नाही तर मग मात्र त्यांचा जो बॉडी स्ट्रक्चर आहे तो उतरणार. आणि मी तिकडनं भले पन्नास किलोचा आणला तर इथं जरी आणला तर पंचवीस किलोचाच झाला तर मग मी त्याला काही करू शकत नाही. आणि समजा चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित असला आणि मला विकताच जर ते आलं नाही तर मी त्यांना आणून काय फायदा आहे. मग तसंच आहे हे जे आपलं सर्व म्हणजे शेळी पालन मेंढी पालन जे आहे ह्याच्यात एकच आहे की आपल्याला विकता आलं पाहिजे. आता नाही नाही बोलला तरी आता ते शेळी पालनाचं बंद केलंय, ते कसं आहे की या तर तिथं श जो आपला गवताचं नियोजन आहे तो चुकला असणार आहे किंवा त्यांचं विकताना काही प्रॉब्लेम आलेला असणार आहे, त्यांना विकता आलं नसणार आहे. मग अशामुळे ते व्यवसाय आहे तो आपला बंद होतो, कारण की विकता पण आलं पाहिजे आणि त्यांचा चारा नियोजन पण परफेक्ट असलं पाहिजे. मेंढी पालनापेक्षा शेळी पालन हा काटेकोरपणे पाळायला लागतो, नित्य म्हणजे नियमानच. हा नियम एखादा चुकला त्या शेळी पालनात तर तिथे मात्र काही नाही काहीतरी प्रॉब्लेम होतातच होतात. आता तसं बघायला गेलं तर आम्ही आम्ही पण डॉर्पर आणलाय, पण मी सध्याच्या परिस्थितीत माझ्याकडे डॉर्पर आणलेला नाही, दुसऱ्यांकडे ठेवलेला आहे. कारण की अजून मला त्याच्यासाठी काही नियोजन वगैरे करणं खूप गरजेचं आहे. नाही तर मी इथून आणून बांधणार आणि माझं काहीतरी फसलं की झालं, मी नुकसानमध्ये गेली. मग अशाच पद्धतीने आपण जेव्हा पण हा व्यवसाय करतो, मेंढी पालन असू दे, शेळी पालन असू दे, कुठलाही तुम्ही व्यवसाय करा, कुठलाही व्यवसाय करताना मात्र छोट्या पद्धतीनंच करा, छोट्यापासूनच सुरुवात करा. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की मी छोट्याची सुरुवात केली तर लोकं हसतील, नावं ठेवतील, तर असा लोकांचा विचार करू नका. तुम्ही जेव्हा व्यवसाय करता ना तेव्हा स्वतःचा विचार केला की स्वतःचा फायदा कशात झाला पाहिजे, म्हणून छोट्यापासून सुरुवात करा आणि छोट्यापासून अशी सुरुवात करा की ते मोठंच झालं पाहिजे, सक्सेसच झालं पाहिजे. मग जेव्हा सुरुवात कराल तेव्हा ह्या विचारानंच करा तुम्ही. प्रत्येकाने मोठं मोठं करण्यापेक्षा ना छोट्यापासून सुरुवात करा आणि पुढे जाऊन मात्र लोक तुमच्याकडे बघायला आली पाहिजेत की हा व्यवसाय तू एवढ्यापासून चालू केलास, आज एवढा मोठा झाला, म्हणजे तू या व्यवसायात खूप अनुभवी झाला आहेस आणि खूप सक्सेस पण आहेस, अशी शाबासकी पण दिली पाहिजे. नाहीतर तुम्ही डायरेक्ट मोठी उडी माराल आणि नंतर लोक तुमच्या हसणार, त्याच्यात काही अर्थ नाही. पण प्रत्येकाने व्यवसाय कुठलाही तुम्ही चालू करा, पण छोट्यापासून करा आणि शेवटीला मोठं त्याला करून दाखवा.